काही लोक हे केवळ दाखवण्यासाठी किंवा आपला स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी बऱ्याच गोष्टी करत असतात. त्यांना असं वाटतं की आपण काही गोष्टी दाखवून दिल्या, भलेही त्या खोट्या असोत, त्यावेळेस आपलं महत्त्व वाढेल. परंतु समोरची व्यक्ती देखील तेवढीच हुशार असते आणि इतरांनाही लक्षातही येतं की हा काय करतोय, का दाखवतोय, खरंच ह्याचं अंतःकरण चांगलं आहे का, का केवळ दाखवत आहे. परंतु जरी माणूस इतर जगाला फसवू शकला, इतरांसमोर खोटं नाटं रूप घेऊन जाऊ शकला, न करत असलेल्या गोष्टी मुद्दामहून करतो आहे असं इतरांना दाखवत असला तरी देखील तो माणूस त्याच्या स्वतःच्या मनाला फसवू शकत नाही. कारण तो किती खोटं बोलत आहे, तो कोणत्या न करणाऱ्या गोष्टी किंवा न तो स्वतः वागता ह्या गोष्टी लोकाला सांगत आहे हे लोकाला बरोबर समजतं. संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगामध्ये अशा व्यक्तींविषयी भाष्य करतात की अशा प्रकारच्या व्यक्ती कशा प्रकारे असतात, काय करतात याबद्दल ते सांगतात. काय काशी करीती गंगा भीतरी चांगा नाही तो, अधनी कुचर बाहेर तैसा नये रसा पाकासी. काय टिळे करीती माळा भाव खळा नाही त्या, तुका म्हणे प्रेमे विश विन अवघा शीन बोले भुंके. याचा अर्थ काय की काय काशी करीती गंगा भीतरी चांगा नाही तो. एखादी व्यक्ती ही अंतर्मनातून शुद्धच नाहीये, त्या मनाच्या त्या मना त्या व्यक्तीच्या मनामध्ये भक्तिभाव किंवा चांगल्या गोष्टी नाहीच आहेत. मग अशा व्यक्तींनी जरी काशीला गेला, जरी त्यानं गंगाजल घेतलं तरी देखील त्या व्यक्तीचा काय उपयोग आहे? कारण ही काशी किंवा गंगाजल जर त्याला स्वतःलाच अंतःकरणातून शुद्ध आणि स्वच्छ व्हायचं नसेल किंवा अंतःकरणातूनच त्याला स्वतःला जर नीट वागायचं नसेल तर ह्या काशी किंवा गंगाजल त्याला काय करतील? अगोदर त्याच्या स्वतःच्या मनातला भाव तरी तसा चांगला पाहिजे, त्याची वागणूक, इतरांप्रती असलेले भाव हे देखील त्याच्या अंगात चांगले असले पाहिजेत, तरच या सर्वांचा उपयोग होईल. अधनी कुचर बाहेर तैसा नये रसा पाकासी. एखादा धान्यातला दाणा असतो, तो धान्यातला दाणा हा कुचर असतो. कुचर म्हणजे काय तर कठीण असतो. हा मुळातच दाणा तो कठीण आलेला असतो. इतर दाणे हे मऊ किंवा वेगळे असतात किंवा भिजवल्यानंतर त्यांच्यात मऊपणा अजून येतो, परंतु हा कुचर दाणा मात्र अगदी खड्यासारखा कडक असतो, दगडासारखा कडक आणि कठीण असतो. त्याला भिजवण्याचा देखील काही परिणाम होत नाही. मग संत तुकाराम महाराज काय सांगतात अशाविषयी, तर अशा प्रकारचा जो धान्यातला दाणा असतो तो बाहेर जसा कुचर असतो तसा त्याला पाकात जरी टाकलं तरी देखील त्याच्यावर काहीही फरक पडत नाही, कारण त्याचा मूळ गुण जो कुचरपणाचा आहे, जो कठीणपणाचा आहे, तो मात्र त्याच्यामधून जात नाही. अशाच असे देखील काही लोक असतात की त्यांना आपण कितीही चांगली वागणूक द्या, परंतु त्यांचा मूळ स्वभाव हा कुचरपणाचा असतो, कठीणपणाचा असतो, वाईटपणाचा असतो. त्यांच्यामध्ये या गोष्टीचा, आपल्या चांगल्या वागण्याचा काहीही फरक पडत नाही किंवा त्यांना ह्या चांगल्या गोष्टीचा देखील काहीही वाटत नाही. मग अशा व्यक्तीविषयी आपण तरी का मनात चांगला भाव धरावा?
परंतु असा प्रश्न पडून आपण त्यांच्याविषयी वाईट भाव धरणं ही देखील आपली चूक होऊ शकते. कारण आपण मात्र इतरांसोबत चांगलंच वागावं. ज्याचं वागणं आपल्याला पटत नसेल त्याच्याविषयी आपण दोन हात लांब राहावं, परंतु कोणाचं वाईट उद्देश करून राहणं हे मात्र काही योग्य नसतं. काय टिळे करीती माळा भाव खळा नाही त्या. काही व्यक्ती काय करतात की विनाकारण कपाळावरती टिळे लावणं, गंध लावणं, मिरवणं, गळ्यामध्ये माळा घालणं, परंतु मुळामध्ये खराच भक्तिभाव आहे का? देवाविषयी, भक्तीविषयी, धर्माविषयी काही श्रद्धा आहे का? स्वतःच्या अंगामध्ये चांगुलपणा, नीटनेटकेपणा, प्रामाणिकपणा, कर्म करताना चांगल्या गोष्टी करणं, इतरांचं देखील भलं व्हावं अशी मागणी करणं किंवा त्या प्रमाणात आपण स्वतःही वागणं, अशा काही गोष्टी या व्यक्ती खरंच करतात का? तर अशा गोष्टी न करता केवळ इतरांना दिसावं, इतरांना दाखवण्यासाठी, मिरवण्यासाठी ते कपाळी टिळा लावणं, गळ्यात माळा घालून फिरणं, मग अशा लोकांचा भाव तरी खरा कसा? आणि याच्यामुळं या लोकांना खरं तरी आपण का म्हणावं असा प्रश्न पडतो. तुका म्हणे प्रेमे विण अवघा शीन बोले भुंके. ज्या माणसांच्या मनामध्ये अजिबातच कसलाही भक्तिभाव नाहीये, कसलाही चांगुलपणा, प्रेमाची भावना किंवा समजूतदारपणा नाहीये, आणि असे लोक जर एखाद्याविषयी बोलत असतील किंवा काही सांगत असतील तर यांचं बोलणं म्हणजे कसं आहे तर वाया गेल्याप्रमाणे आहे ते. त्या बोलण्याला काहीही काडीची किंमत राहत नाही. कुत्रे जसं एखाद्या वेळेस विनाकारण भुंकू शकतं किंवा कुत्र्याच्या भुंकण्याप्रमाणे निरर्थक असं अर्थहीन या माणसाच्या बोलण्याला किंमत असते, शून्य किमतीचं यांचं बोलणं असतं, त्याचा आपण विचार करू नये असं संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून सांगतात. एवढ्या छान पद्धतीनं संत तुकाराम महाराजांनी एखाद्या व्यक्तीविषयी जे दिखाऊपणा जास्त करतात त्यांचं खरं रूप कसं असतं आणि त्यांचं वागणं कशा प्रकारे असतं किंवा ते काय काय दाखवतात परंतु त्याच्या मागच्या गोष्टी त्यांच्या कोणत्या वेगळ्या असतात याचं आपल्याला उदाहरणासहित विवेचन दिलेलं आहे. हे आपल्याला अशा प्रकारची माणसं ह्या कलियुगात सुद्धा आपल्याला भेटतात, परंतु आपली गरज असते की आपण यांच्यापासून सावध राहून यांचा आपल्यावर परिणाम न पडू देता आपण आपले चांगले कर्म, चांगले विचार, शुद्ध आचरण, स्वच्छ मन, भक्तिभाव हा जागृत ठेवून आपलं कार्य करत राहावं. निश्चितपणे देव देखील आपल्याला या गोष्टीचीच किंमत देत असतो. जय जय रामकृष्ण हरी.